अभिनेत्यांनी अवकातीत राहावं सर्वे करायला आलेल्या कर्मचाऱ्यांना लाता घालण्याची भाषा करणं जातीचा मास दाखवणं लय उच्च जातीच्या आडनावाची मस्ती आली असेल तर ती उतरवायला आम्हाला वेळ लागणार नाही सातत्याने बघतोय की मराठी फिल्म इंडस्ट्रीतील काही स्वतःला लयच उच्च वर्णीय मानणाऱ्या भिकारचोट अवलादी या ठिकाणी जातीची मस्ती सोशल मीडियावरती दाख दाखवताना दिसतात कोण जोग आहे कोण आहे कोण ठमूक आहे शिस्तीत राहा पॅनथरची एंट्री झाली तर लाईव्ह करून लाता घालायला लावी घरातून बाहेर निघणं मुश्किल होऊन जाईल त्याच्यामुळे जा नाटकं बंद करा लिहित असताना नीट लिहा यापुढे जर कोणी जातीची मस्ती दाखवण्याचा जा प्रयत्न केला तर तुम्हाला येऊन ठोकण्यात येईल असा इशारा सुद्धा या माध्यमातून